S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहर भीम महोत्सव समिती व जय वडार युवा प्रतिष्ठानतर्फे हनुमान जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे. सातपूर शहर भीम महोत्सव समिती व जय वडार युवा प्रतिष्ठान जे पी नगर सातपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हनुमान जन्मोत्सवानिमित्त आज दिनांक बारा एप्रिल रोजी जे पी नगर सातपूर या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष संतोष अण्णा पवार व हनुमान जन्मोत्सव अध्यक्ष राहुल विटकर यांच्यामार्फत आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, दीपक नानाजी लोंढे, किशोर निकम यांनी मारुती रायाचे दर्शन घेत पुष्प अर्पण केले. तसेच यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. सातपूरमधील नागरिकांना यावेळी महाप्रसादाचा मनमुराद आनंद घेता आला. दरम्यान महाप्रसाद वाटप वेळी माजी नगरसेविका सौ दीक्षाताई नानाजी लोंढे, सुनील मौले, किशोर शेठ मुंदडा, मोहन बंदावणे, नाना जाधव, प्रभाकर शिंगाडे, राजू पवार, अजय देवकर, बाबुल विटकर, राहुल धोत्रे, शिवराम मामा मिनेकर, विकी शिंगाडे यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आलेल्या मान्यवरांनी जय वडार युवा प्रतिष्ठानचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
उभ्या सातपूर शहरामध्ये जर बजरंगबलीचा जन्मोत्सव साजरा होत असेल तर तो फक्त आणि फक्त जे पी नगर येथेच होतो. प्रत्येक ठिकाणी बजरंगबलीचे मंदिर आहे, देवस्थान आहे, त्यांचे भक्त आहेत, परंतु कोणी ज्योत आणायला जात नाही, कोणी असा जल्लोष करीत नाही. दररोज कोणी बजरंगबलीची, काही ना वाईट वाटू देऊ नका, कोणी बजरंगबलीची पूजा करीत नाही. इथं दररोज पूजा केल्या जाते, त्यांच्या जन्मोत्सवाची तयारी केल्या जाते, त्यांची ज्योत आणल्या जाते, महाप्रसाद वाटला जातो. तो एकमेव वस्ती आहे, तिचं नाव आहे जयप्रकाश नारायण नगर, जे पी नगर. हे कार्यकर्ते अतिशय जिद्दीनं, ताकदीनं नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, ईद पासून, मोहरम पासून सर्व सणात उत्सव साजरा. पण काही लोक हे सर्व मिळून ताकदीनं मिरवणुकी सुद्धा सामील होतात. पण बजरंग बलीच्या नावानं किंवा जयप्रकाश नावाच्या नावानं लवकर कोणी तुम्हाला मदतीला येत नाही, कोणी पुढे येत नाही, कोणी मदतीला धावत नाही. आम्ही आजारी असो, आमचा सुखदुःखाचा प्रसंग असो, काही असो, संतोष हा आम्ही तुम्हाला ही वस्ती दत्तक घेतल्यासारखं दिलेलं आहे. तर त्यांनी त्याच्या पद्धतीनं जे जनतेची सेवा करायची, जे जे कामकाज करायचं, निवडणूक तर अजून खूप दूर आहे, हे सर्व निवडणुकीसाठी नाही करीत तो, फक्त तुमची सेवा करावी. आम्ही आजही वंचित पीडित आहोत असं आम्हाला काही वेळा जाणवतं. जसं बारागाड्याची यात्रा असेल, पूजेसाठी जे पी नगरच्या लोकांना पुढे घेतात, परंतु त्यांच्या कार्यक्रमात कोणी लवकर पुढे येत नाही, थोडी खंत वाटते. आणि ही तुम्ही जाणीव ठेवा की निवडणुकीच्या काळात तो त्याच्या पुढे तो त्याच्या पुढे येईल. मी जाहीरपणे सांगतो की जेव्हा बारागाड्याची यात्रा असते, काही महोत्सव असतात, तर जे पी नगराच्या लोकांना पुढे घेतले जातात, पूजा अर्चासाठी कसाही मान देतात. म्हणजे तुमचे कार्यक्रम असतील, तुमचा नवरात्र असेल, तुमची गणपती असेल, तुमची शिवजयंती असेल, तुमची आंबेडकर जयंती असेल, तुमची बारागाड्याची यात्रा असेल, तर जे पी नगरचे सर्व लोक पुढे जातील. अरे पण त्यांच्या कार्यक्रमात तुम्ही या ना पुढं, पण कधी पुढे येतील ते फक्त निवडणूक असली, मतदान असलं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं असं न करता हे सातपूर शहराचं मध्यवर्ती ठिकाण आहे. हे लोक जिद्दीनं, ताकदीनं, हिमतीनं आपल्या बरोबर जीवाची पर्वा न करता पुढे येतात. म्हणून मला असं वाटतं की सर्वात मोठा कार्यक्रम बजरंग बलीच्या नावानं जे करीत असतील ते फक्त जरी कोणी वडारवाडी म्हणत असेल तर त्याचा सुद्धा मला अभिमान आहे, कारण इथं सर्व जे पी नगरमध्ये जय बजरंग जय वड्डार असलेले लोक आहे. त्यामुळे काय कमीपणा आहे आम्हाला, काहीच कमीपणा नाही. म्हणजे राजवाडा असला जरी जास्त समाज इतर असला तरी त्याला बौद्ध समाजाचे लोक जास्त असतात. माळी समाजाची माळी गल्ली असली तिथे इतर समाज असले तरी माळी गल्ली म्हणतात. मराठवाडा असला तिथं किती दुसरे असले तर तसं जे पी नगरमध्ये माझा जय वड्डार समाज आहे, मला त्यांचा अभिमान आहे. तर ते सुद्धा जिद्दीचे आहेत, निश्चय आहेत, जिद्दीनं कामकाज करतात, सर्वांच्या सणात उत्सवात सामील होतात. त्याच पद्धतीनं संतोष पवार आणि त्यांची सर्व टीम, अध्यक्ष विटकर आणि त्यांची टीम, पवार कंपनी आणि त्यांची टीम, चौगुले आणि त्यांची सर्व टीम, ही सर्व एक जीवानं असंच कामकाज करा. मी माझा पक्ष आणि माझे परिवार तुम्हाला वेगळं समजत नाही, आम्ही तुम्हाला आमच्या परिवाराचा सदस्य समजतो. त्यामुळे निवडणूक निवडणूक आम्ही त्या भानगडीत पडत नाही. तुम्ही असंच काम करा, तुमची जे जे ताकद हिंमत लागेल आम्ही तुमच्या बरोबर आहे. तुमच्या ताकदीला ताकदीला आवाजाला आवाज देऊन उभा आहे. पाच दहा वर्षापूर्वी म्हणायचे गुन्हेगार गुन्हेगार आहे, परंतु आज आम्ही स्वाभिमानाने जगणार आहे. पण हा अध्यक्ष जेव्हा बाहेर पडतो ना, कोण म्हणेल त्याला जय वड्डार आहे.
कोण म्हणाल संतोष पवारला जय वाटाले, कोण म्हणाल प्रकाश लोटेला जय वाटाले, परंतु आम्ही आमचा सन्मान, आमची इज्जत ही गाववाल्यांच्या प्रती अर्पण केली आहे. आम्हाला गावाचं गावपण, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा निर्माण करायचं आहे. तुम्ही सुद्धा अपेक्षा काय करतो की आम्ही तुमच्या ताकदीनं जिद्दीनं नाचायला सुद्धा पुढे येतो, झाडू घ्यायला पण पुढे येतो, प्रसाद वाटायला पण पुढे येतो. आमच्या सुद्धा कार्यक्रमात या अशी अपेक्षा करतो. कोणी जरी आला नाही, संगतीला पण सगळे आणि पंक्तीला पण सगळे, असे काही लोक नाही आहेत. आम्ही तुमच्याबरोबर संगतीला पण आहोत, पंक्तीला पण आहोत. तन मन धनापासून आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही असंच काम करा, फक्त जाणीव ठेवा का निवडणुकीच्या काळामध्ये पोस्टर वाटायला, बॅनर वाटायला, पैसे द्यायला, कॅलेंडर द्यायला कोण कोण पुढे येतं, आता कोणीच नाही, याची जाणीव ठेवा. मी माझा पक्ष बघून घ्या, एका बाजूला दीक्षा आहे, सुनबाई म्हणून नाही, नगरसेवक म्हणून नाही, बघ आहे त्या बाजूला तो नाना भाऊ आहे, कोपऱ्यात उभा आहे, आधी तो कोपऱ्यात आहे का नाही बघून घ्या. दुसरा विकी कुठेतरी दिसतो मला, काय माहिती कुठे आहे. हे बघ, तो विकी पण तिथे, मी इथे, म्हणजे लेकरा बाळा सहित, नातवंता सहित, सुना बाळा सुद्धा आम्ही तुमच्या बरोबर आहे. तुम्ही सुद्धा धीरज पासून तर माझ्या बरोबर राहा. कशासाठी? इलेक्शनसाठी नाही, असं प्रेम आपुलकी आणि जिव्हाळ्यासाठी एकत्र राहा. आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं वारंवार जाहीर जाहीरपणे गावाला सांगतो का बाबांनो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही आमच्या बरोबर राहा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. बजरंग बलीच्या या उत्सवासाठी माझ्या आया बहिणी, माझे लहान लेकरं, माझे वयोवृद्ध सर्व त्या सर्व सामील होतात. मी पण तुमच्या परिवारामध्ये सामील आहे. मी तुम्हाला मिटकर असेल, तांगडे असेल, शिकाडे असेल, हे कोणी वेगळं समजत नाही, आमचा परिवार समजतो. आणि माझ्या परिवाराच्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय बजरंग, जय वडार, जय महाराष्ट्र, जय संविधान.
पदाप्रमाणे याही वर्षी जे पी नगर या ठिकाणी हनुमान जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी होत असते. दरवर्षी आपण बघतो महाप्रसाद, त्याचप्रमाणे मोठा उत्साह या जयंती उत्सवानिमित्त असतो. दरवर्षी गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, भीम जयंती असेल, सगळे सण उत्सव हे जे पी नगरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असतात. या वर्षीच्या हनुमान जयंतीच्या मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देते. मला इथं बोलवलं, जो तुम्ही सगळ्यांनी मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व भीम जन्मोत्सव सातपूर शहर यांच्या वतीने जो काही बजरंग मित्र मंडळ वडार युवा समाज युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने जो हनुमान जयंतीच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे, खरोखर मी सर्वांना शुभेच्छा देईन. कसं आहे, दरवर्षी मी बघतो का या युवा लोकांकडनं प्रत्येक वर्षी तर रात्री आदल्या दिवशी रात्री ज्योत घ्यायला इतका जोमानं जाता, ज्योत घेऊन आल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकदम जोमानं महाप्रसादाचा कार्यक्रम करत असतात. बरोबर आजचे युवा काय असतं आहे या वडार युवा प्रतिष्ठानकडनं आपण बघितलं पाहिजे की याच्या वतीने जो खूप महाप्रसादाचं पुण्याचं काम या ठिकाणी करण्यात येतं. मी सर्व युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो व त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व सर्व नागरिकांना सर्व सर्व हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.